भंडारा जिल्ह्यात यंदा पावसाळ्यात ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली. यामुळे धान पिकांचे अतोनात नुकसान झाले. सोबतच जिल्ह्यातील भाजीपाला उत्पादकांना सुद्धा त्याचा फटका सहन करावा लागला. शेतात पाणी साचल्याने भाजीपाला सडला व मोठ्या प्रमाणात नासाडी झाली. यामुळे सणासुदीच्या काळात जिल्ह्यात भाजीपाल्याची आवक घटल्याने इतर जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात भाजीपाला येत आहे. त्यामुळे भाज्यांच्या दरात वाढ नसल्याने सर्वसामान्य नागरिकांच्या खिशावर फारसा परिणाम नाही.
पावसामुळे शेतकऱ्यांचं खूप नुकसान झालेलं आहे. मराठवाड्यातून जे भाजी येत आहे ते आमच्याकडे मराठवाड्यातली भाजी चांगला भाव आहे, चांगला भाव आहे. पण आमच्या इथल्या शेतकऱ्यालाही आता पावसाळ्यामुळे जे आता पीक निघत आहे त्यांचा भरपूर चांगला भाव आहे. म्हणून आता असं कुठेही असं वाटत नाही की आमच्या भंडारा जिल्ह्याच्या शेतकऱ्याचं कुठेतरी नुकसान झालेलं असेल. मागील वर्षीच्या हिशोबात आताही मार्केट चांगलंच आहे आणि रेट चांगलेच आहे. मराठवाड्याच्या फक्त पालेभाज्या येतात, सांबार, मेथी. कारण की आमच्या जिल्ह्यात, भंडारा जिल्ह्यामध्ये पालक भाजीचा आणि पालेभाज्यांचं खूप मोठं नुकसान झालं आहे पावसामुळे. म्हणून आम्ही संपूर्ण भाजी मराठवाड्यातून मागवतो आणि त्यांचे खूप रेट चांगले आहेत, चांगले आहेत.
महत्त्वाचा मुद्दा आहे, यावर्षी अतिवृष्टीचा जो पाऊस पडला त्याच्यामुळे शेतकऱ्याला खरंच भरपूर नुकसान झालेलं आहे आणि तो नुकसान ह्या दिवाळीमध्ये त्यांच्या उत्सुक या अतिवृष्टीच्या पावसामुळे दुखत दुखत गेला आहे आणि त्याच्यामुळे शेतकऱ्याचा माल कमी कमी येत आहे मार्केटला. जर मार्केटला माल कमी येत आहे तर भावाची दृष्टी जास्त आहे, परंतु जे शेतकऱ्याचा जो माल उत्पन्न जे जेवढा व्हायला पाहिजे तेवढा उत्पन्न झालेला नाही, म्हणून शेतकऱ्यावर मोठा दुःखद संकट आलेलं आहे.